कला निकेतन श्री गणेश मूर्ती केंद्र. आपण आता बोलणार आहोत ललित कुंभार यांच्याशी. ललित, कामाचं आता सध्या कुठपर्यंत आलेलं आहे?
काम आता जवळजवळ म्हणजे 75% झालेलं आहे. म्हणजे एक गणपती आता मोठे राहिले, बाकी आणि डोळ्यांचं काम वगैरे बाकी. आखणी आखणी गोल्डन आणि ज्वेलरी वगैरे शाईन ते काम थोडं बाकी.
आखणीचं काम. अच्छा, साधारण किती दिवसामध्ये आटपेल आता?
साधारण 2 ते 3 दिवसात होऊन जाईल.
अच्छा, आपल्याकडे सर्व काम माती काम होतं, शाडू?
हो, सर्व मूर्ती आपल्याकडे शाडू मातीची असतात. POPच्या पूर्वी आणायच पण आता नाही, आता बंद केलं आपण. पूर्वी आता 2-3 वर्ष झाले पूर्ण शाडू मातीचे गणपती असतात.
किती वर्षापासून आपला कारखाना सुरू आहे?
टोटल मला तर माझे वडील आणि काका पूर्वी करत होते, त्याच्यानंतर मला जवळजवळ 13 वर्ष झाले मी करतोय शाडू मातीचे गणपती पूर्ण बनवले.
आणि सध्या आता सरकारने पण आता आग्रह धरलेला आहे, टप्प्याटप्प्याने POPच्या मूर्ती बंद करायचं चाललंय, त्याबद्दल तुमचं काय मत?
हो, बरोबर. माझं एक पर्सनल असं मत आहे की बाबा पर्यावरणपूरक गणपती म्हणजे शाडू मातीचे गणपती. सध्या प्लास्टरचे गणपती बऱ्याच ठिकाणी चालले आहेत, पर्यावरण हानी होते, त्याचं विसर्जन होत नाही. शाडू मातीची मूर्त विसर्जन वगैरे होते, म्हणजे पाण्यात विसर्जन केलं का तर अर्धा एक तासामध्ये त्याची पूर्ण माती होते.
शाडूच्या मूर्ती आणि POPच्या मूर्ती याच्या रेटमध्ये किती फरक आहे?
आहे बरोबर, म्हणजे शाडूच्या मातीची मूर्त थोडी महाग असते, बरोबर. म्हणजे फुटावर आता POPच्या मूर्तीला काय बनवायला खर्च कमी येतो. आता समजा एक फुटाची मूर्ती POPची आपण सगळं खर्च पकडून 1000 रुपयापर्यंत येतो, 1-1,500. तशी शाडूची माती मूर्त 3500, जसे काम असेल तसं. साच्यातली मूर्ती असेल त्याची कमी मूर्त, कमी प्राईस असते. आणि हातातून बनवली काही चित्र असेल, फोटो असेल तर त्याची किंमत थोडी जास्त, 3500 4000पर्यंत, अशी 1-1.5 फुटापर्यंत, 2 फुटा, जशी उंचीनुसार कामानुसार त्याची असं वर्कनुसार.
POP पूर्ण बंद झाल्यानंतर शाडू
हो, तो पण एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे पूर्णपणे तेवढे शाडू मातीचे तेवढे कारागीर आता होत आहेत, म्हणजे जवळजवळ बऱ्यापैकी सगळे नवीन नवीन कलाकार तयार होतात. आमची पण मूर्तिकार संस्थेचे पण ट्रेनिंग वगैरे असते, मधून मधून कार्यक्रम होतात, तर त्याच्यामध्ये ते हे देतात, शिक्षण देतात, म्हणजे नवीन नवीन मूर्ती बनवायचं कोणाला शिक्षण देतात. तसं बघायला गेलं तर काय, हे काम करताना म्हणजे कसं असतं, पूर्ण माती गोंड मळण्यापासून ते साच्यात भरण्यापासून म्हणजे कामगार तर लागतात, एकट्या माणसाचं काम नाही ते, बरोबर कोणतरी हाताशी लागतंच, म्हणजे माणसं पाहिजेत. आणि विथ समस्या काय, मूर्ती बनवताना लाईट पाहिजे, म्हणजे काम चालू असताना करायच्या कामात सारखी सारखी लाईट जाते, मग थोडा प्रॉब्लेम येतो, काम लेट होतो, डिले होतो थोडं. तेवढ्या वेळेत टार्गेट आहे ना, तेवढ्या वेळेत कंप्लीट करून दिलं पाहिजे कस्टमरला असं. बाकी समस्या अशी काय मग शाडू मातीची आम्हाला तर अजूनपर्यंत काय समस्या अशा आल्या नाही, म्हणजे मातीकाम करण्यामध्ये.
असं उलट ह्या मूर्ती लवकर बनतात, लवकर सुकतात, लवकर रंगवतात. असं फिनिशिंग वगैरे चांगली असते, काम करण्यावर आहे ते.